नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, जवळपास कपाशीला साठ ते पासष्ट दिवस झाल्यानंतर एक चांगल्या प्रकारे बोंडअळीचं नियंत्रण करणे गरजेचं असते. मित्रांनो, त्या बोंडअळीचं नियंत्रण करत असताना कोणते कोणते औषधे घेतली पाहिजेतात जेणेकरून आपल्या उत्पादनात वाढ होईल व तसेच एकतर आपल्या कपाशीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव होणार नाही. मित्रांनो, आपण पाहू शकता या कपाशीला आपल्या जवळपास पंचावन्न ते अठ्ठावन्न दिवस झालेले आहेत आणि या कपाशीमध्ये मित्रांनो आपल्याला एक बोंडअळीचं फवारणी घेणे गरजेचं असते. त्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला एक दोन औषधं सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणी कोणतंही घेऊ शकता. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपल्याला पाहायला मिळेल व अशाच शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपल्या कपाशीला जर पंचावन्न ते साठ दिवस पासष्ट दिवस झाले असतील तर एक बोंडअळीचं नियंत्रण करणे गरजेचं असते. मित्रांनो, बोंडअळीचा पतंग हा आपल्या फुलामध्ये अंडे देतो. तो पतंग व आपल्या अंडे व जर कुठे अळीचं त्याची निर्माण झाली असेल तर त्याला नष्ट करणे गरजेचं असते, जेणेकरून आपल्या बोंडाचा कीड नाही लागली पाहिजे. मित्रांनो, ते घेत असताना त्यामध्ये मी तुम्हाला एक दोन औषधं सांगणार आहे, एकदम चांगले रिझल्ट आहेत आणि भरपूर शेतकरी वापरतात पण. मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण करत असताना नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर म्हणून औषध आहे मित्रांनो. ते घेत असताना मित्रांनो तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्याला घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, ते त्याचा छिडकाव एक चांगल्या प्रकारे केल्यानंतर आपल्या पिकातील त्याच्यामध्ये प्रोफेनोफास व चाळीस टक्के व तसेच त्यामध्ये सायफरमिथिन हे दोन घटक मित्रांनो एकतर आपल्या पिकातील जे बोंडाळीमधले जे फुलामधील अंडे पण नष्ट करते व तसेच जे कुठं आळी आहे ते आळीचा पण नायनाट करू शकतो. व तसेच मित्रांनो, एक मार्केटमध्ये सध्या नवीन मेशी म्हणून आलेले आहे, ते पण त्याचा पण चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. ते घेत असताना मित्रांनो तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे गरजेचं असते. व तसेच मित्रांनो, जर आपल्याला स्वस्तात मस्त घ्यायचं असेल तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्या पिकावरती एकदम चांगली कळा ठेवण्यासाठी व तसेच आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी स्वस्त एकदम मस्त म्हटलं तर मित्रांनो आपण आशाटाप व तसेच त्यासोबत मोनो आशाटाप मारल्यानं थोडाफार कापूस आपल्या कळा बदलू शकते, कडक येऊ शकते, त्यामुळे मोनो घेणे गरजेचं असते. व तसेच आपण आपल्या वरतून एक शंभर ग्राम युरिया जर घेतला तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळू शकते. मित्रांनो, आपण जे लास्टला आपण सांगलेलं आहे आशाटाप, मोनो आणि युरिया हे आपण कॉम्बिनेशन प्रत्येक वेळेस आपण घेत असतो. तरी मित्रांनो आपण पाहू शकता आपल्या कपाशीची कशी कळा आहे मित्रांनो. एकतर कोणताच थ्रिप्स नाही, मावा नाही, काहीच नाही, एकदम प्लेन आहे मित्रांनो टोटली आपण पाहू शकता ह्या पद्धतीने. व तसेच आपल्या कपाशीला एकदम चांगल्या प्रकारे आपण पाहू शकता बुडापासून ते शेंड्यापर्यंत एकदम चांगल्या प्रकारे पात्याची संख्या हे बघा, फळफांदी मित्रांनो, बोंडाची संख्या अशी झाली आहे एक दोन तीन चार पाच सहा सात, अजून फळफांदी वाढलेलीच आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळू शकतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.